विकसित भारत दोन हजार पंचवीसमध्ये आम्ही आमची कल्पना सादर करत आहोत. माझ्या शाळेचे नाव शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रम तळा शाळा Talamba, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार. आम्हाला सुचलेली कल्पना वनसंवर्धनातून परंपरागत वृक्ष लागवडीतून आर्थिक सुबत्ता. यावर विचार केला असता आम्हाला वेगवेगळी अडचणी आमच्या गावाशेजारी गावांना शाळेच्या जवळ आढळल्या. त्यात महत्त्वाच्या म्हणजे टेकड्या ओसाड पडल्या, पावसाचे कमी जास्त प्रमाण यायचा, पाण्याची कमतरता, शेती नापीक होऊन पीक कमी होणे. परंपरागत वृक्ष जसे की मऊ, साग, आंबा, बेहडा, बांबू, तिवस, आवळा यांचे लागवडीचे प्रमाण क कमी. त्यांचा परिणाम म्हणून नैसर्गिक आपत्तीमध्ये वाढ होताना दिसते. या सर्वच्या ठिकाणी प्रमुख कारण म्हणजेच वृक्षतोड होय. ह्या ह्या वृक्षतोडीमुळे शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, नागरिक नागरिकांना व्यावसायिकता विविध अडचणी सामोरे जावे लागते. यावरील उपाययोजना करणे आम्ही आम्ही आम्हाला तुमची गरज आहे. नमस्कार. जय हिंद, जय आदिवासी.